छोट्या छोट्या दोस्तांनो, SAVITA PHAWADE ACADEMYमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. सुट्ट्या लागलेल्या आहेत तुम्हाला उन्हाळ्याच्या. खूप खूप ॲक्टिव्हिटीज करून आणि पहिल्यांदा चार दिवस तर खूप मजा करता तुम्ही, नंतर हळूहळू कंटाळा येतो, बाहेर खूप कडाक्याचं ऊन पडतं, त्यावेळेस अशी छानशी मराठी कथा ऐकायला किती छान वाटेल ना. तर चला आज मी तुम्हाला एक छानशी मराठी कथा ऐकवणार आहे. ती लिहिलेली आहे श्रेया तळपदे यांनी. कथेचं नाव आहे गर्वाचं फळ. तुम्हाला एक म्हण माहिती आहे, गर्वाचं घर खाली, तशीच काहीशी. तर ही कथा झाल्यानंतर मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. कथेचं नाव काय आहे मुलांनो? सगळे एक साथ सुरात बोला. गर्वाचं फळ.
गर्वाचं फळ.
अरे वा. दात आणि जीभ पुन्हा भांडू लागले. त्यात स्वतःला मोठे समजत होते. दात आणि जीभ पुन्हा भांडू लागले. दात स्वतःला मोठे समजत होते, तर जीभ देखील स्वतःला मेहनती समजत होती. मोठ्या ऐटीत जीभ म्हणू लागली, माझ्या विना तुम्ही बत्तीस दात काही कामाचे नाहीत. जर मी कोणत्याही खाण्याची चव घेतली नाही तर तुम्ही चावणार काय? यावर सर्व दात संतापून म्हणाले. संतापून म्हणजे रागावून, चिडून. जीभ राणी, कदाचित तुला माहीत नसावं, आम्ही हास्य अधिक सुंदर बनवतो. आम्ही नाही तर काहीच नाही. जर आम्ही नसतो तर तुम्हाला कोणीही विचारणार नाही. एक वाकडा दात म्हणाला. एवढा गर्विष्ठपणा बरा नाही. तुम्ही जरी असलात बत्तीस तरी तुम्हाला अक्कल नाही. हे ऐकून चावणाऱ्या दाताला राग आला. तो जिभेला चावायला सरसावला, पण चपळ जीभ परत बचावली. नेहमी तुम्ही असंच करता, गरिबांना आपल्या ताकदीने घाबरवता, म्हणत जीभ रडू लागली. तेव्हा बाजूला असलेले ओठ म्हणाले, रडू नको जीभ, हे असेच आहेत. जेव्हा पाहावं तेव्हा मला देखील चावत बसतात. दातांना कोण समजावणार? मनमानी करणं चांगली गोष्ट नाही, जीभ देखील म्हणू लागली. आता कुठे जिभेने रडणं बंद केलं होतं की एक दात तिला शेवटी चावलाच.
जिभेला जखम झाली. ती रडू लागली. सर्व दात फिदी फिदी करत हसू लागले. मोठी आली जीभ राणी, एक दात म्हणाला. पण जिभेने हार मानली नाही. तिने मनातल्या मनात दातांना धडा शिकवायचं ठरवलं. एके दिवशी सकाळी सकाळी ओठ झोपेतून उठले. त्यांनी जांभई देताच तोंड देखील उघडलं. तेव्हा जिभेने बघितलं, बाहेर काही लठ्ठ पहलवान कसरत करत होते. दात अजूनही झोपलेलेच होते. दातांनी ब्रश न केल्यामुळे दातांतून दुर्गंधी येत होती. जिभेच्या डोक्यात एक युक्ती आली. तिने ओठाजवळ जाऊन त्याला युक्ती सांगितली. मग दोघे खळखळून हसले. जीभ पहलवानांना म्हणाली, अरे मोटूराम, कसली कसरत करताय? दम असेल तर आमच्याशी दोन हात करा. हे ऐकून पैलवानांना राग आला. खाऊन खाऊन भोपळ्यासारखे फुगले आहात, ओठ म्हणाले. हे ऐकून जीभ देखील हसू लागली. तेवढ्यात दात जागे झाले. त्यांनी बघितलं की पहेलवान त्यांच्याकडेच येत आहेत. सर्व दात घाबरले. भीतीमुळे सर्वजण कडकड वाजू लागले. तेवढ्यात एका पहलवानाने जोरात तोंडावर ठोसा मारला. जीभ आणि ओठ खाली झाले. सर्व दात खिळखिळे होऊन पडले. दोघे चौघे तर तोंडातूनच बाहेर पडले. जीभताई, आम्हाला माफ कर. आता तुम्ही आता आम्ही तुझं कधीच नुकसान करणार नाही. ओठांशी देखील मैत्री करू, एक वृद्ध दात म्हणाला. लक्षात ठेवा, गर्व करणं आणि लहानांना सतावणं योग्य नाही, जीभ म्हणाली. त्या दिवसानंतर दातांनी जीभ आणि ओठांशी मैत्री केली. तर मुलांनो, काय शिकला तुम्ही या कथेतून? सर्वांशी मैत्री करायला हवी ना? छोटे असू देत, मोठे असू देत. छोटे मोठे म्हणजे तुम्ही जर इयत्ता तिसरीमध्ये, चौथीमध्ये असाल, पाचवीमध्ये असाल, समजा तुम्ही पाचवीमध्ये आहात, तर तिसरी आणि चौथीच्या मुलांना चिडवायचं नाही की तुम्ही थोडे वरच्या वर्गात आहात म्हणून. त्यांना देखील एखादी मदत हवी असेल, काही इन्फॉर्मेशन हवी असेल, माहिती हवी असेल, तर तुम्ही त्यांना समजावून सांगायला पाहिजे, हो की नाही? म्हणजे ते देखील तुमचे मित्र होऊ शकतात. तर आजची कथा आवडली असेल तर like, share, subscribe. Thank you. पुन्हा भेटू छानशा मराठी कथेसोबत. Thank you.